हॅलो फ्रेंड्स, आपण पाहत आहोत प्रजासत्ताक दिन विशेष क्रीडा स्पर्धा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि स्थळ आहे संत भगवान बाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इटोली, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, महाराष्ट्र.
सुरू मॅच.
आपण पाहत आहोत अस्सल देशी खेळ खो खो. हा सामना चालू आहे.
सिटीकडे ध्यान ठेवा.
इयत्ता अकरावी विज्ञान विरुद्ध इयत्ता बारावी विज्ञान. सामन्याचे पंच आहेत क्रीडा शिक्षक श्री प्रदीप राठोड सर. क्रीडा स्पर्धेचे मार्गदर्शक आहेत प्राचार्य तथा मुख्याध्यापक श्री रमेशजी दराडे सर.
खो कंप्लीट करा.
सहकार्य सर्व शिक्षक वृंद तथा शिक्षकेतर कर्मचारी. सामन्याचं चित्रीकरण तथा प्रसारण करत आहेत Shri C M Poghe sir.
Nandini से बचो.
सामन्याचं गुणलेखन करत आहेत Shri D M Bhise sir.
हा, पहिला एक गडी बारावीचा बाद दिला दिला.
सामन्याचं अधूनमधून समालोचन करत आहेत श्री खुशाल मुंडे सर.
नाही नाही सिटीवर दाखव. आता नंदिनी म्हणल्यावर आता काही खरं नाही. पोल पोल पोल, हा करेक्ट, आउट. हे नंदिनीच्या तावडीत गेल्यावर काय? तुमचं तोंड फिरलं म्हणजे परत जा. आता काही खरं नाही. वापस ये, वापस. आउट का? चल मैदानाच्या बाहेर गेलीस तू. चला पुढच्या तिघी. भारती, भारती, आरती, भागो. नंदिनी पोल. नंदिनीला खो देऊ नका, दिला की ती पोल मारणारच. नाही, आरती आहे चांगला प्लेअर खरे सानप सर,
इकडे कोमल राऊत चांगला प्लेअर आहे.
पण पर अरे यार, दुर्दैव दुर्दैव. उठा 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 उठा. अरे किती एकत्र आल्या तिथं. ते मधातून गेली. तसं मधातून नसतं जायचं.
Back kho back kho back kho. Aarti Raut, फार सुंदर खेळाचं प्रदर्शन, इतकी प्रॅक्टिस नसताना सुद्धा. बेस्ट आरती, बेस्ट. इकडे कोण कुठं गेले? अरे आउट. कोमल राऊत. राऊत छान. तर या पोरीपासून बचाव कर, ह्या दोघी तिघी फार डेंजर आहे. हा, राऊत साठी टाळ्या वाजवा रे. दोन मिनिटावर नाही, अगोदर उठू नको. राऊत सुंदर. आता तर गेली. ए, नंदिनी, नंदिनी, नंदिनी मागे मागे. स्वतःवर नाराज आहे नंदिनी, स्वतःवर नाराज झालं लेकरू. ए बॅक खो बॅक खो बॅक खो बॅक खो. आता नंदिनी, अरे अरे, नंदिनीचा जंप होता पण हा.
खो खोच्या खेळामध्ये साखळी खेळ खेळत असताना समोरच्याला चकमा कसा द्यावा हे खरं तर या मुलीकडून शिकण्यासारखं आहे.
किती मिनिट बाद झाले? चार. वा, सुंदर खेळतात बारावीच्या मुली. साडेचार मिनिट झाले का? अडीच मिनिट शिल्लक राहिले.
एवढा उत्तम आणि चुरशीचा हा खेळ खेळत आहेत ह्या मुली.
आउट पाचवा. बॅको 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 बॅको. आउट मिळणार नाही खो दिल्याशिवाय. राऊत साठी टाळ्या वाजवा. अरे कुठलीही प्रॅक्टिस नसताना ती साडेतीन पेक्षा जास्त मिनिट ती फोर्टवर आहे. अरे नंबर एक तरी मदतीला. ए बॅक खो बॅक खो बॅक खो. ए पुढे जावं लागतंय. <laughs> असे कसे ग? सव्वा मिनिट बाकी आणखी. आता रनिंग टू रनिंग. अरे running running running. Back kho back kho back kho back kho.
बरोबर पोल आउट. चला पुढच्या तिघी, पुढच्या तिघी इकडे राहू, तिकडे सावली. ते जबरदस्त परफॉर्मन्स हा. पाच मिनिटाहून अधिक काळ ती खेळली. अकरावीच्या मुलीच्या बॅक होते सिटीच्या लक्षातच येत नाही. वेळ संपला. सहा बाद. दुसरी इनिंग सुरू. अकरावीच्या तीन विद्यार्थिनी मैदानात. आता हा पहिला गुण भारतीला मिळतो की नाही? भारतीचे बॅको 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 तो हा खो कंप्लीट कर. नाही, कोणती? हम्म पोल आणि आउट. पहिला गुण बारावीला. Sushmita, golden chance, pole chance, pole. दोघी पोलवर आल्यात. आउट. ठोकेने दोन्ही गडी ठोकेनेच आउट केले का? एका ठोक्यातच आउट केले दोन्ही बी.
Bharti running, Bharti running, running Bharti running. छान खेळते ती सुद्धा. दोन गुण मिळालेले आहेत. अडीच मिनिटं झाले, सहा मिनिटं, सात मिनिटाचं. ए पुढच्या तिघी तयार व्हा तिथे राठोड सरच्या बाजूला उभ्या राहा. फास्ट तिघी, फास्ट. ये इकडे धर तिघी. अरे आले आल्याच रे, आले आल्याच उद्घाटन. आता पुन्हा ठोकेल संधी. अरे उठ ना लवकर. ना बॅको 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 बॅको. ते तिकडं कोर्टच्या बाहेर गेल्यामुळे आउट. ही पाहू आता पुन्हा ही एक आउट. पाच किती पाहिजे जाधव सर? दोन पाहिजे आणखी. ए पहिले दोन तयार राहायच्या. नाही ते दोनच म्हणले, ते दोन केले की झाले. तीन तीन. हा ठोके आली बापा, आता तिसरा आउट करते. ठोकेचा तिसरा. चल लवकर ते घे. आली आली, चल चल चल. ए उठा दोघे, पुन्हा एक पळ ना. अरे पळ ना, पळ पळ पळ. ए आधी सुटली भारती. ए बॅको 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 बॅको. अरे इकडे आधीच भारती पळू लागली. अरे इकडे घे, वापस घेतील. अरे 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 ते आउट झाली तिकडे. एकच पाहिजे, एकच पाहिजे. सुस्मिता हिलाच घे, घे सुस्मिता. हो द्या एक पॉइंट झाले.
इयत्ता अकरावी विज्ञानने सहा तर इयत्ता बारावी विज्ञानने सात गुण मिळवले आणि या चुरशीच्या सामन्यात शेवटी बारावी विज्ञान विजयी झाला. बारावी विज्ञानचे मनपूर्वक अभिनंदन.
वर्ग बारावा विजयी.